नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांचा साताऱ्यात मोर्चा, ई-पीक पाहणीच्या कामास विरोध, लाडकी बहीणच्या मोबदल्याचीही मागणी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांचा साताऱ्यात मोर्चा कशा पद्धतीने झालेला आहे व कोणत्या कामास विरोध केलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविकांचा साताऱ्यात मोर्चा, ई-पीक पाहणीच्या कामास विरोध, लाडकी बहीणच्या मोबदल्याचीही मागणी. बघा अपडेट काय आहे एकूणच. अंगणवाडी सेविकांकडून लाडक्या बहीण योजनेतील महिलांचे फॉर्म भरून घेण्यात आले आणि त्याचा मोबदला हे अद्याप सेविकांना मिळालेला नाही. असे असताना आता ई-पीक पाहणीचे काम लादले जाणार आहे. या कामाशी महिला व बालविकास विभागाचा कसलाही संबंध नाही, तरीही हे काम अंगणवाडी सेविकांवर लादले जात आहे. या विरोधात जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बघा, दरम्यान मुख्यमंत्री व लाडका भाऊ आणि यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची परिस्थिती विचारात घेऊन योग्य न्याय करावा, अन्यथा 3 मार्चला आझाद मैदानावर आक्रोश आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी त्यांनी दिला. पोवई नाक्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्यास पुष्पहार घालून जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने ॲड नदीम पठाण, राज्य अध्यक्षा सुजाता रणनवरे यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविकांच्या या मोर्चास सुरुवात या ठिकाणी झाली. मोर्चा जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयावर येताना महिलांनी आपल्या मागण्यांचे फलक हातात घेतले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे या ठिकाणी निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की अंगणवाडी सेविकांकडून लाडकी बहीण योजनेचे महिलांचे फॉर्म भरून घेण्यात आले आणि त्या बदल्यात 50 रुपये मोबदला देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. याबाबत शासन निर्णय होऊन अंगणवाडी सेविकांना पैसे मिळालेले नाहीत. त्यातच आता ई-पीक पाहणीची नवीन जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर टाकली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांवर दडपण आणून त्यांच्यावर ईपी पाहणीचे काम लादू नये. ही पाहणी करण्यासाठी विशेष तज्ज्ञांची नेमणूक केल्यास त्यांना रोजगार निर्मिती होणार आहे.
शासनाकडून अंगणवाडी सेविकांचे अनेक देणी प्रलंबित असून 2025-26मध्ये अनेक अंगणवाडी सेविका सेवानिवृत्त होणार आहेत. त्यांच्या मागण्या मान्य झाल्यास त्यांना त्याचा लाभ होणार आहे. पेन्शन मागणीच्या या प्रस्तावावर तसेच मानधन नको वेतन द्या याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. एकूणच अंगणवाडी सेविकांच्या या विविध मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष झाले आहे. याबाबत शासनाने लवकरात लवकर कृती करावी, अन्यथा येत्या 3 मार्चला आझाद मैदानावर निदर्शने व आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. बघा, एकूणच या मोर्चात ॲड नदीम पठाण, सुजारा रणनवरे, माया जगताप, सुरेखा डोळसे, सुरेशा शिंदे, वर्षा पवार, मालन जाधव, छाया पन्हाळकर, अर्चना अहिरेकर आदीसह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व महिला कर्मचारी सहभागी झाल्या होत्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांचा साताऱ्यात मोर्चा, ई-पीक पाहणीच्या कामास विरोध, लाडकी बहिणीच्या मोबदल्याचीही मागणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.